नमस्कार, मी रोहिदास भोरकडे, AR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सिद्धापूर येथील मातृलिंग गणेश यात्रेस प्रारंभ. आमदार व खासदार यांनी घेतले दर्शन, घातले साकडे. मंगळवेढा तालुक्यातील सिद्धापूर येथील मातृलिंग गणेश यात्रेच्या प्रारंभी श्री गणेशांच्या अभिषेक तसेच पूजेस आमदार समाधान आवताडे, खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी तसेच आमदार विजयकुमार देशमुख यांनी उपस्थिती दर्शवत श्री गजाननांचे भक्तिभावाने दर्शन घेतले व महायज्ञाचाही मनोभावे पूजन करून आपल्यावरील जबाबदारी सार्थ ठरावी यासाठी कायम प्रयत्नशील राहण्याचा संकल्प केला. आजपासून येथील यात्रेला प्रारंभ होतो. मोठ्या संख्येने भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. उपस्थित सर्वांना यात्रेच्या भक्तिमय शुभेच्छा देत यात्रेनिमित्त आमदार समाधान आवताडे यांनी सर्वांशी हितगुज साधले. तालुक्यातील आणि मतदारसंघातील दुष्काळाचे सावट दूर होऊन शेतकरी कष्टकरी यांची पहाट सोनेरी व्हावी याकरिता गणेश चरणी प्रार्थना केली. सदर प्रसंगी आमदार समाधान आवताडे यांनी तामदडी बंधाऱ्याच्या गावकऱ्यांच्या मागणीविषयी तत्काळ निधीची उपलब्धता करण्याबाबत प्रयत्नशील असून तत्काळ निधी मिळेल हा विश्वास ग्रामस्थांना दिला. आज आपल्या हक्काचे पाणी आपण मिळवू आणि ते टिकवूही असे ग्वाही देत आमदार समाधान आवताडे यांनी संवाद साधला. यावेळी प्रणव परिचारक, मातृलिंग ट्रस्टचे अध्यक्ष भीमगोंडा पाटील, उपाध्यक्ष कल्लप्पा पाटील, राजन पाटील, गणेश गावकरे, प्रमोद ममाने, सिद्धू सावकार, गंगाधर काकणगी, मिस्टर सरपंच रसूल मुलानी, सिद्धू कोळी, मल्लू कुंभार आदी मान्यवरसह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.